मुंबई महापालिकेत महापौर पदासाठी ठाकरेंनी उमेदवार का दिला नाही? शिंदे सेनेचं महत्त्व कमी करण्यासाठी ठाकरेंनी नवीन खेळी केली का? ठाकरेंचं मुंबईत महापौर पदासाठी उमेदवार न देण्यामागचं सगळं गणित समजून घेऊयात. ठाकरे बंधूंना पराभवाची धूळ चारत भाजप शिंदे सेनेनं मुंबई मनपा निवडणुकीत बहुमताचा आकडा गाठला. यानंतर मुंबईचं महापौरपद सर्वसाधारण प्रवर्ग महिला या गटासाठी आरक्षित करण्यात आलं. मुंबईचा महापौर कोण होणार यावरून अनेक तर्कवितर्क, दावे प्रतिदावे, आरोप प्रत्यारोप करण्यात आले. अखेर भाजप आणि शिंदे सेनेनं महापौर पदासाठी रितू तावडे तर उपमहापौर पदासाठी संजय घाडी यांच्या नावाची घोषणा केली आहे. मुंबई महापालिकेत भाजपचं काठावरचं बहुमत पाहता uddhav thackeray उमेदवार देऊन नवी चुरस निर्माण करतात का याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. पण उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं महापौर पदाची निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतलाय. यामुळे रितू तावडेंची निवड बिनविरोध होणार हे जवळपास निश्चित झालंय. एकीकडे भाजपकडून महापौर पदासाठी घोषणा होत असताना दुसरीकडे शनिवारी दुपारी उद्धव ठाकरेंच्या मातोश्री निवासस्थानी ठाकरेंच्या शिवसेनेचे प्रमुख नेते आणि नगरसेवकांची बैठक पार पडली. संजय राऊत, मिलिंद नार्वेकर, kishori pednekar यांसह प्रमुख नेते या बैठकीला उपस्थित होते. याच बैठकीत महापौर पदाची निवडणूक न लढवण्याचा, महायुतीविरोधात उमेदवार न देण्याचा निर्णय घेण्यात आला. आम्हाला आकड्यांचं गणित मान्य असून कोणताही अपशकून न करता सक्षम विरोधी पक्ष म्हणून आम्ही काम करू, अशी माहिती बैठक संपल्यानंतर माजी महापौर ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या kishori pednekar यांनी दिली.
शकतो की तुमची संख्या, तर माझं तेच म्हणणं आहे, बाळासाहेब ठाकरे यांच्याच नावावरती जे काही मुंबईमध्ये माइंडेड मिळालेलं आहे, मग ते बाळासाहेब कोण गरजेपुरतं वापरताय की बाकी ते लोकांना दिसतंय. त्यामुळे आमची लढाई ही मराठीच्या अस्मितेसाठीच होती, कायम ती करत आलोय, पुढे करत राहू. आणि मुंबईचं जिथे आता मराठीच महापौर दिलाय तर नक्कीच आम्ही अपशकून करणार नाही. आम्ही आम्हाला आकड्यांची गणितं मान्य असतात आणि ती मान्य केलेली आहे. सक्षम विरोधी पक्षनेता म्हणून, म्हणजे गट म्हणून सक्षम विरोधी, ते आम्ही जसं सत्तेत असतानाही अनेकदा आम्हाला विरोधी पक्षांच्या पण भूमिका बजावाव्या लागलेल्या आहेत. तर आता तर आम्ही त्याच भूमिकेत आहोत की आम्ही भूमिका पद्धतशीर, नीट नेटकी, कुठल्याही दबावाला बळी न पडता, कुठल्याही आमिषाला बळी न पडता प्रत्येक नगरसेवक आपापल्या विभागातलं जे काही प्रश्न आहेत ते सक्षमपणे मांडतील, भांडतील मुंबईसाठी आणि मुंबईसाठी जे जे भल्याचं आहे ते ते आम्ही करण्यासाठी कटिबद्ध.
Sir sir over.
दोन हजार सतराच्या महापौर पदाच्या निवडणुकीत भाजपने देखील शिवसेनेच्या विरोधात उमेदवार उतरवला नव्हता. त्यामुळे ठाकरेंनी देखील तोच पायंडा पाळल्याच्या चर्चा यावेळी सुरू झाल्यात. भाजपकडूनही ठाकरेंच्या या भूमिकेवर नेमकी काय प्रतिक्रिया आली आहे तेही पहा.
मला आत्ता ही बाब कळली. मला असं वाटतं की मी या गोष्टींकडे पाहिल्यानंतर ही सकारात्मकतेनं मी घेतलं पाहिजे. त्यांनी जे हे म्हणाले की आम्ही विरोधी पक्षनेते म्हणून काम करू, तर मी या ठिकाणी विशेष करून नमूद करू इच्छितो, किशोरीताई या माजी महापौर म्हणून त्यांनी सभागृहात काम केलेलं आहे. आम्ही सभागृहात काम करत असताना आम्ही सकाळीच ही भूमिका स्पष्ट केली की आम्ही सर्वांना सोबत घेऊन जाण्याच्या भूमिकेमध्ये आहोत. त्यामुळे ते विरोधी पक्षनेते म्हणून काम करणार असतील तर त्यांच्या सूचना सभागृहामध्ये आम्हालाही काम करताना त्यांनी दिलेल्या सूचनाचा आम्ही आदरपूर्वक मान देऊ आणि काम करू. शेवटी सभागृहामध्ये आम्ही मुंबईकरांच्या भल्यासाठी काम करणार आहोत, त्यामुळे ही बाब आम्ही सकारात्मकतेनेच घेतली आहे.
पण त्यांचं असं देखील म्हणणं आहे की मराठ मराठा मराठी उमेदवार दिला ना आम्ही अपशकून करणार नाही.
धन्यवाद. आम्ही मराठी उमेदवार देणारच होतो, ह्यात काही आश्चर्य नाहीये, पण त्यांनी तशी भावना प्रकट केली असेल तर त्यांचे धन्यवाद.
खरं तर यापूर्वी सुद्धा अनेक वर्ष ठाकरे हे सत्तेमध्ये होते, त्यावेळेला भाजपची भूमिका ही वेगळी होती, भाजपनं त्यावेळेला पाठिंबा दिलेला होता. तोच पायंडा पुन्हा एकदा भाजप शिवसेनेनं सुद्धा पाळल्याचं तुम्हाला असं वाटतंय का? वेगळ्या पद्धतीची मैत्री?
नाही, असं आहे की तुम्ही बातमीमध्ये बातमी शोधताय. त्यांनी विरोधी पक्ष म्हणून काम करायचे ठरवलंय आणि त्यांनी स्पष्ट केले बा सत्ताधारी पक्षाने मराठी उमेदवार दिलाय, त्यामुळे आम्ही अपशकून करणार नाही. तर मी या बाबींना सकारात्मक पद्धतीने घेतो आणि त्यांनी जर काही भूमिका घेतली असेल तर त्याचं स्वागतही करतो.
महापौर पदासाठी ठाकरेंनी उमेदवार उतरवला असता तर भाजपचं देखील टेन्शन वाढलं असतं. भाजपला संख्याबळ टिकवून ठेवण्यासाठी शिंदेंना पायघड्या घालाव्या लागल्या असत्या. त्यामुळे उमेदवार न देऊन ठाकरेंनी मुंबई महापालिकेत त्यामुळे उमेदवार न देऊन ठाकरेंनी मुंबई महापालिकेत शिंदेंच्या शिवसेनेचं महत्त्व कमी केल्याच्या चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगू लागल्यात. या सगळ्यांवर तुम्हाला काय वाटतं? तुमची याबद्दलची मतं कमेंटमध्ये कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.